भाजपचं महाराष्ट्र सरकार एक नवा कायदा आणू बघत आहे. त्याचं नाव आहे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा अधिनियम दोन हजार चोवीस. ह्याचा उद्देश स्पष्ट करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की सध्या महाराष्ट्रामध्ये अर्बन नक्सल्स वाढत आहेत, त्यांचे त्यांना सपोर्ट करणारे वाढत आहेत आणि त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी हा कायदा आणला जातो आहे. पण प्रत्यक्ष जर का बिलाचं आपण वाचन केलं तर त्याच्यामध्ये नक्षल, नक्षलवाद असा शब्दाची कुठेही व्याख्या नाही. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की कुठलीही कृती जी एखादी व्यक्ती किंवा एखादा व्यक्तींचा समूह एखादी कृती करतो ज्यायोगे सरकारबद्दल अविश्वास निर्माण होईल, तर ती कृती ही त्याच्यावरती कारवाई केली जाईल आणि कारवाई म्हणजे त्याच्यामध्ये जे जे कोण संबंधित असतील त्या सर्वांवर कडक कारवाई होऊ शकते. त्यांना जेलमध्ये टाकता येईल, त्यांची मालमत्ता जप्त करता येईल आणि ह्याच्याविरुद्ध अपील करायचंच असेल तर ते हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टामध्ये करता येईल, खालच्या कोर्टामध्ये नाही. सर्वांचं असं म्हणणं आहे की हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला आहे. सरकारच्या विरुद्ध कुठलीही गोष्ट तुम्हाला करता येणार नाही, आपलं मत व्यक्त करता येणार नाही आणि ते जर का तुम्ही केलं तर कावाय कारवाईस पात्र व्हाल असा हा कायदा आहे. आणि त्याचा सर्व लोकशाही मानणारे लोक ज्यांचा आपल्या घटनेवर विश्वास आहे, त्याच्यामध्ये दिलेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर विश्वास आहे, ते सर्व ह्याचा विरोध करतायत. आणि त्यासाठी तीस जूनला एक मोठा मोर्चा या सर्व संघटना आझाद मैदानाला काढणार आहेत. तो महाराष्ट्राच्या विधानसभेचं सत्र सुरू होण्याचा पहिला दिवस आहे, पावसाळी सत्र. त्यात पास होईल की नाही होईल माहीत नाही, पण ह्याची माहिती जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे, कारण ह्याच्याबद्दल काही फार पब्लिसिटी या सरकारने केलेली नाही आहे, कारण तसा त्यांचा उद्देशसुद्धा नाही आहे. त्याचा विरोध करा असं मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे अपील करतो आहे. धन्यवाद.